अर्जुना, त्या शेतकऱ्याची भावना बीजाची पेरणी करण्यापासून ते पीक तोडण्यापर्यंत ज्या काळजीची होती, ज्या प्रेमाची होती, ज्या करुणेची होती, ज्या आनंदाची होती, तीच भावना एका गुरुची त्याच्या परमशिष्याबद्दल असते अर्जुना. ज्याप्रमाणे तो शेतकरी बीज पेरण्यापासून ते पीक तोडण्यापर्यंत मनोभावे त्याच्या पिकाची, त्याच्या शेताची काळजी घेत असतो, त्याच्या शेतामध्ये आणि शेतामध्ये उगवणाऱ्या पिकासोबत तो संपूर्णपणे गुंतलेला असतो, त्याचप्रमाणे एक गुरु त्याच्या परमशिष्यामध्ये संपूर्णपणे गुंतलेला असतो अर्जुना. ही भावना.